जगाला अहिंसेचा मार्ग दाखवणारे 24वे तीर्थंकर भगवान महावीर 2623वा जन्मकल्याण प्रभावना महोत्सव कुमठे सोलापूर येथे रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सोलापूर, पुणे, सातारा, धाराशिव, नगर, बीड, मुंबई या 7 जिल्ह्यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था अतिशय क्षेत्र 1008 चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर कुमठे तसेच सकल जैन समाज सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष चंदूकाका सराफचे किशोरभाई शहा बारामती, गौरव अध्यक्ष इंदरमलजी जैन सोलापूर, कार्याध्यक्ष डॉक्टर सतीश दोशी, माजी आमदार दिलीपराव माने, माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 7 वाजता भगवंतास अभिषेक करून त्यानंतर मंदिराजवळ डॉक्टर सिद्धांत गांधी परिवाराच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. शोभायात्रेचे उद्घाटन विजयकुमार प्रेमचंद्र राका यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात अनेक भक्तगण पुढे येऊन कार्यक्रमासाठी विविध प्रकारे योगदान देत आहेत. चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर ते काडादी सांस्कृतिक सभागृह, साखर कारखाना, होटगी रोडपर्यंत शोभायात्रा निघणार आहे. यामध्ये झांज पथक, ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी संप्रदायाची दिंडी तसेच धनगर समाजातील युवकांचे ढोल लेझिम पथक अशा अनेक समूहांचा सहभाग असणार आहे. या पथकामध्ये गोविंदजी रावजी आयुर्वेद मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी पथनाट्यही सादर करणार आहेत. मुख्य मंचावर महिलांद्वारे महावीर जन्म कल्याणक संबंधी सांस्कृतिक कार्यक्रम व व्याख्यान सादर होणार आहे. अशा भरगच्च कार्यक्रमात भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव साजरा होणार आहे. सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर महावीर शास्त्री, सन्मती सेवा दलाचे मिहीर गांधी, मंदिर समितीचे अध्यक्ष श्याम पाटील, सचिव वालचंद पाटील, उद्योजक अनिल जमगे, प्राध्यापक मनीष शहा, प्रथमेश कासार यांनी केले आहे.
पुनश्च एकदा स्वागत करतोय. एका विशेष उपक्रमासाठी आम्ही सर्वजण आपल्यासमोर पुन्हा एकदा उपस्थित झालो आहोत. भगवान महावीरांचा संदेश आहे जगा आणि जगू द्या. या देशात किंवा पूर्ण संपूर्ण विश्वात शांती नांदायची असेल तर अहिंसा तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार व्हावा, त्यासाठी आजपासून सुमारे 2600 वर्षापूर्वी भगवान महावीरांचा जन्म झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात त्यांनी त्या तत्वाचा प्रचार प्रसार केला आणि त्यानंतर त्यांच्या निर्वाणानंतर सुद्धा अखंडपणे जैन धर्म असेल किंवा या तत्वाला मानणारे जे लोक आहेत ते सर्वजण एकत्रित येऊन या तत्वाचा प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतात. तर त्यानिमित्ताने दरवर्षी महावीर जयंती चैत्र शुक्ल त्रयोदशीला साजरी होतेच, पण ती महावीर जयंती साजरी झाल्यानंतर सन्मती सेवा दल नावाची अकलूज महाराष्ट्र सोलापूर महाराष्ट्रात स्थापन झालेली संस्था राज्यातल्या जवळजवळ 7 जिल्ह्यांचे एकत्रित येऊन सदस्य याच्यामध्ये आहेत, तर ते एकत्रित येतात आणि पुढच्या रविवारी एकत्रितपणे एका जिल्ह्यामध्ये ती महावीर जयंती सामूहिकरित्या परत एकदा साजरी करतात की जेणेकरून या धर्माचे तत्व एकमेकाला माहीत असलेल्या गोष्टी एकमेक.